Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरातील काँग्रेसला आज मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे अल्पसंख्याक शहराध्यक्ष इक्बाल कुरेशी यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला आहे. नांदेड येथे भाजपा नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या उपस्थितीत हा भव्य पक्ष प्रवेश सोहळा पार पाडला. या प्रवेशामुळे मुदखेडमधील काँग्रेसची अल्पसंख्याक आघाडी ढासाळली असून भाजपाची ताकद लक्षणीयरित्या वाढली आहे. इक्बाल कुरेशी यांच्यासोबत मोहम्मद खासिम, मोहम्मद खालिद, मोहम्मद सत्तार, मोहम्मद हुसैन, मोहम्मद इम्रान, मोहम्मद गौस, मोहम्मद समीर, मोहम्मद खासिम, मोहम्मद हुसैन, मोहम्मद रयाज, मोहम्मद अवेस, मोहम्मद अरबाज आणि मोहम्मद अली यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांचा समावेश आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या पक्षप्रवेशामुळे आगामी निवडणुकामध्ये भाजपाला मुदखेड परिसरात मोठा फायदा होणार आहे. या प्रसंगी माजी महापौर नांदेड किशोर स्वामी, भाजपाचे तालुका अध्यक्ष दत्तू देशमुख, शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, माधव पाटील कदम, माजी नगर अध्यक्ष खुर्शीद सेठ, मारुती जाधव यांची उपस्थिती होती. एकंदरीत या घडामोडीमुळे मुदखेडमधील राजकारणाला नव्या समीकरणांची जोड मिळणार आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.